हे कोण म्हणतं बेवडाच मान नाही? हे काय मानत आहे ना? आणि तुम्ही म्हणता बेवडाच मान नाही. कबूल आहे मी गटरात पडतोय, खड्ड्यात पडतोय. अरे पण गटाने खड्डे खोदूच नका ना, पडलेच नसतंय ना. आणि तुम्ही म्हणता बेवडाच मान नाही. हा? कोण म्हणता बेवडाच मान नाही? मी सांगतोय बेवडाच मान आहे. रस्त्यात उभं होतोय, समोर ना एसटी आली, एसटी हात दाखवले, एसटी एकट्यासाठी थांबली, तुम्ही म्हणता बेवडाच मान नाही. कोण म्हणता बेवडाच मान नाही? बेवडाच मान आहे. मी थांबला होतोय, कंडक्टरनं माझ्या एकट्यासाठी दरवाजा उघडला आणि तुम्ही म्हणता बेवडाच मान नाही. अरे मी पडू नये ना म्हणून कॉलर धरला आणि सांभाळून आत घेतला ना, तुम्ही म्हणता बेवडाच मान नाही. हा? कोण म्हणता बेवडाच मान नाही? आत गेलं एसटी फुल, कसं बसू कसं बसू पाठच्या बाकड्यावर गेले, पाठचा बाकडा पण फुल. मी पाठच्या बाकड्यावर गेलोय, सगळी माणसं उठलीच नाही, एकट्या सीट बसू दिल्या नाही. तुम्ही म्हणता बेवड्याक मान नाही. कोण म्हणता बेवड्याक मान नाही? सीटवर झोपलोय, समोर आलो कंडक्टर म्हणता तिकाट तिकाट मातरला तर चकना संपला की काय, म्हणून काढलाय तिकटा दगडून ठेवलं हातावर, रांडाच्या कानाखाली मारल्या ना.
हा हा हा.
पण मी काय सोडलंय नाही, घेतलं मुटकोणी मारलंय नाकावर.
रांडेच्या कानाखाली मारल्या. हा.
आयुष्य पण सांगते माझ्या एकट्यासाठी गाडी पोलीस स्टेशनला आली माहिती आहे. आणि तुम्ही म्हणता बेवड्याक मान नाही. हा? कोण म्हणता बेवड्याक मान नाही? पोलीस स्टेशनला गेलोय, पोलीस स्टेशन लांबूनच बघितलं नाही, म्हटलं नाही बेवडं काय कामाचं नाही, एका मिनिटात सोडलं नाही. तुम्ही आता बेवडाच मान नाही. कोण म्हणता बेवडाच मान नाही? पोलीस स्टेशन बाहेर आलोय, मी होते लटपटत, माझ्या बाजू कुत्रा पण नाही आला, कारण त्याका वाटलं मी त्याच्या अंगावर पडांगी काय. आणि तुम्ही म्हणता बेवडाच मान नाही. अरे आमच्या घरात अजिबात चोरी होत नाही, अरे ऑलरेडी सगळं ह्याच्यासाठी विकलेला असता. आणि ती म्हणते एवढाच मान नाही. तिकडनं बाहेर आलंय, पोलिसाची गाडी घेतली, धूम ठोकली, समोर नाही होता प्रेत, माझी गाडी ते प्रेताक ठोकली, प्रेत झाला आडवा. सगळी माणसं मारू गेलेत, म्हटलं ए हात नाही लावायचो, जर पडलो तो काय बोलत नाही, तुम्ही कसे बोलता? मान नाही. कोण म्हणतं बेवड्याक मान नाही? अरे मी सांगतोय बेवड्याक मान हाय, सरकारची अर्थव्यवस्था आमच्यावर चालता माहिती आहे? तुम्ही म्हणता बेवड्याक मान नाही. खयचो पण कार्यक्रम असू देत, आधी आमची सोय करतात, नंतर जेवणाची पंगत लावतात. आणि ते म्हणतात बेवड्याक मान नाही. अरे माझी बायको माझ्यावर किती प्रेम करता माहिती आहे, माझं काय पण काम देतो सांगित नाही, तिका म्हटलं ना कधी काय घेऊन येऊ काय, तर ते हात जोडता म्हणते काय घेऊन येऊ नका.
तुम्ही म्हणता बेवडा मान नाही.
आणि तुम्ही म्हणता बेवड्याक मान नाही.
मान नाही.
तिकडं सगळे घराशी गेलंय, घराशी झाली बायकोची कटकट, म्हणता पोर रडतंय पोर रडतंय, म्हटलं काय काळजी करू नको, पोराक दोन मिनिटं चूप करतोय, पोराक घेतलंय, पोरगाक दोन मिनिटं चूप केलंय. कसा विचारा, काढलंय क्वार्टर दिलंय पोराक बुधभर, पोरगा शिलीप.
कसा?
धन्यवाद.
Very good, very good.